नमस्कार, चला आज आपण तिळाची पोळी बनवूया. त्यासाठी एक कप तीळ कढईत घालून ते लालसर असे मंद आचेवर भाजून घेऊ. भाजलेले तीळ साईडला काढून त्याच कढईमध्ये सुकं खोबरं किसून ते लालसर भाजून घेऊ. हे एक कप सुकं खोबरं आहे, ते मंद आचेवर लालसर भाजून साईडला काढून घेऊ. दुसरीकडे मिक्सरच्या भांड्यात भाजलेले तीळ, किंचित मीठ, एक कप गूळ, झाकण बंद करून हे जाडसर वाटून घेऊ. याप्रमाणे जाडसर वाटून वाटलेले तीळ खोबरं खोबऱ्यामध्ये मिक्स करून घेऊ आणि यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घालून मिक्स करून हे सारण तयार करून घेऊ. दुसरीकडे कणकेचा गोळा घेऊन तो कोरड्या पिठावर घोळवून घेऊ आणि याची पुरी लाटून घेऊ. लाटलेल्या पुरीमध्ये सारण भरून याप्रमाणे सारण भरून गोळा बंद करून घेऊ आणि कोरड्या पिठावर ही पोळी लाटून घेऊ. लाटलेली पोळी गरम तव्यावर घालून दोन्ही बाजूंनी तेल सोडून लालसर अशी भाजून घेऊ. याप्रमाणे सर्व पोळ्या तयार करून सर्विंग प्लेटमध्ये काढून सर्व करू. Thanks for watching.